नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. Kaij बसस्थानक हे मध्यवर्ती ठिकाण आहे. सुमारे दीडशे ते पावणे दोनशे गावचे प्रवासी या बसस्थानकामध्ये इतर गावांना जाण्यासाठी येतात. मात्र उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाण्यासाठी अगदी लाहीलाही होते आणि म्हणून दरवर्षी केज तालुका माहेश्वरी समाजाच्या वतीने पानपोई सुरू करण्यात येते. त्यानुसार यावर्षीही केज तालुका माहेश्वरी समाजाच्या वतीने पानपोईचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी माहेश्वरी समाजाचे जिल्हाध्यक्ष ललित तोष्णीवाल, सचिव जगदीशजी जाजू, आगार प्रमुख नवनाथ चौरे आणि माहेश्वरी समाजाचे तालुका अध्यक्ष मनीष जाजू यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रवास करण्यासाठी बसस्थानकामध्ये आलेल्या प्रवाशांना पिण्याचे पाणी मिळावे आणि तप्त उन्हामध्ये प्रवाशांना पिण्याचे पाणी मिळाल्यामुळे थोडासा तरी दिलासा मिळावा या उद्देशाने अशा प्रकारचा सामाजिक उपक्रम माहेश्वरी समाजाच्या वतीने राबवण्यात येतो. आज या पानपोईचे उद्घाटन अनेक मान्यवरांच्या आणि प्रवाशांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले आणि प्रत्यक्ष प्रवाशांना थंड पाणी देऊन यावेळी पानपोई सुरू करण्यात आली. पानपोई सुरू केल्याने येणाऱ्या प्रवाशांना पिण्याचे पाणी मिळणार असून उन्हामधून आल्यानंतर मोठा दिलासा मिळणार आहे. अनेक प्रवासी या बसस्थानकामध्ये येतात, मात्र प्रत्येकच प्रवाशाला पैसे खर्चून पाण्याची बॉटल घेणे शक्य नसते आणि म्हणून सर्वसामान्य प्रवासी त्रस्त होतात आणि अशा त्रस्त आणि उन्हामध्ये घशाला कोरड पडलेल्या प्रवाशांना पाणी पाजणं हे अतिशय पुण्याचं काम आहे असं समजून माहेश्वरी समाज हा दरवर्षी पुढे येतो आणि पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात येते. यामध्ये माहेश्वरी समाजाचे तालुकाध्यक्ष मनीष जाजू यांच्या पुढाकाराने माहेश्वरी समाजातील इतरही तरुण किंवा जे ज्येष्ठ आहेत ते पुढे येतात आणि पिण्याच्या पाण्याची दरवर्षी सोय करतात.